हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या गोड ताईंनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊज 28 साईजचा आपण पाहणार आहोत. तर वेगवेगळ्या पाटामध्ये हा ब्लाऊज आलेला आहे, म्हणजे पीस आलेला आहे. तयार ब्लाऊज तुम्ही सर्वांनी बघितलेला आहे. अशा पद्धतीने तो झालेला आहे. अम्ब्रेला बाही आहे त्याची. तर मागचा आणि पुढचा आपण इथे ड्रॉफ्टिंग बघत आहोत. तर इथे बघा, 5.5 मी शोल्डर घेतलेला आहे, 5.5 मुंडा घेतलेला आहे आणि कमर फिटिंग टाकलेली आहे 8 इंच आणि 8.5 इंच आपली छातीकडे आलेले आहे. खूप जास्त हेल्दी नाही आहेत त्या. आणि इथे बघा, समोरच्या भागासाठी मी इथे ड्रॉफ्टिंगचा पेपर टाकलेला आहे रेडीमेड, कारण की अर्जंट ब्लाऊज द्यायचे होते बाकीचे पण, तर त्यासाठी 3 ब्लाऊज मी कटिंग केलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी ड्रॉफ्टिंग केलेली आहे. इथे बघा, मुंड्याला आपल्याला व्यवस्थित सेप द्यायचा आहे पुढच्या मागच्या, जसा मागचा दिलेला आहे त्या पद्धतीने ह्याचा अर्धा इंच आपल्याला त्याचा जास्त घ्यायचा आहे. आणि ह्याचा गळा आपल्याला बघायचा आहे, कारण की रेडीमेड पेपर ठेवला होता तर गळा आपल्याला चेक करायचा आहे. अर्धा इंच वाढवून घेऊ शकता किंवा कमी करायचा असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर त्यासाठी मी थोडासा अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. ते कस्टमरची सांगितलेलं आहे की अर्धा इंच मला गळा मोठा हवा आहे खालच्या साईडला, त्यानुसार मी इथे कटिंग केलेले आहे. पाठीमागचे मी 3 इंच खोली घेतलेले आहे आणि 10 इंच गळा आहे पाठीमागचा, खूप ब्रॉड आहे. तर ह्या पद्धतीने अशी आपले मटका शेप दिलेला आहे. तर खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे, तुम्ही बघितलेला आहे. यूट्यूब चॅनलवरती माझा अपलोड मी केलेला आहे. खूप आवडला पण खूप त्यांना ब्लाऊज तो. तर आता बघा, मागचा आणि पुढचाच आपल्याला कट करायचा आहे आणि क्रॉसपट्टी करायची आहे, कारण की आंब्रेला बाही आहे त्या ब्लाऊजला, त्यामुळं बाही कट करायची नाही आहे आपल्याला. आणि दोन वेगवेगळ्या पाटामध्ये तो मेन फॅब्रिक आलेला आहे, त्यामुळं मग आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करायला लागते. तर इथे बघा, क्रॉसपट्टीसुद्धा कटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा मैत्रिणींनो.